जागतिक आदिवासी दिनी एका आदिवासी कुटुंबावर मोठे संकट आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या धुळे तालुक्यातील sakri या ठिकाणी दौरा आहे. त्यांच्या सभेसाठी नियोजित जागेवर एका आदिवासी कुटुंबाची झोपडी होती. त्या झोपडीची सभेच्या जागी अडचण निर्माण होत असल्याने कुठलीही नोटीस न देता अमानुषपणे झोपडी जाळण्यात आली, असा आरोप स्वतः पीडितांनी केला आहे. त्यांनी सांगितले की आमचे सर्व संसार उपयोगी घरगुती वस्तू आत असताना झोपडी जाळण्यात आली. तसेच आम्ही भर पावसात उघड्यावर आलो आहोत. आज जागतिक आदिवासी दिवस असताना या गोरगरीब आदिवासी कुटुंबावर मोठे संकट उभे झाले आहे. या घटनेचा रणजित राजे भोसले यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटातर्फे जाहीर निषेध केला आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी धुळे तालुका प्रतिनिधी संकेत बागरेचा.
आमना वावर होता 464 गट नंबर होता. आमना बाप दादा पैकी करी राहिलो शेत. आमना आयशी म्हणजे ते आमना जा गेले बरं पण 100 वर्ष वय जायला शेत. 100 वर्ष पैकी आमना बाप दादा करायला होता. ते आमना झोपडा तटेच बांधले होता. ते लगेच आमना घरले डायरेक्ट चटाडी दिला जटे मंत्री राहणार तटे मुख्यमंत्री जटे येईल होता तटे येवानी जागाशी तटेच आमना झोपडा होता. तटे चटाडी दिना बिडार बी काढू दिनात नाही आणि बाकी बिडार म्हणजे चटाडी दिला. आम्ही मोडी राहणं होतो तर आमना सरपंच सांगेल होतं ते मोडी राहणं होतं आमने काहीतरी दे बुवा ट्रॅक्टर बिक्टर काहीतरी दे दी राहणार होता. एक पोलीस का कोण होता.
आमना घर पाडाला वनालाच का ते 15 वर्ष पहिले रही रही नसत आम्ही.
आमना बाप दादाने
आमनी बाप दादांची जमीन आहे धाक दाखवला पोरे.
पोऱ्या
आता आम्ही उघडा मग पडणार सर पाणी राहीना असं आम्ही काही
पाणी
पाऊस दादा पोरे बट पाणी मग शेतात.
रोज पाणी मस्तच म्हणा पोरे. येशी बघाय पा टाकणार चटाडी दिनात रवाला आता जागा ना कोणा घरात ना रे.
sakri तालुक्यातील भांडणे गावामध्ये उद्या मुख्यमंत्री आणि दोघं उपमुख्यमंत्री यांची जाहीर सभा ठेवण्यात आलेली आहे. त्या सभेच्या ठिकाणी एका आदिवासी समाजाच्या व्यक्तीच्या घराची अडचण निर्माण होत होती, म्हणून त्या ठिकाणी ते घर पाडण्यात आलं. त्याला कुठलंही नोटीस न देता ते घर जाळून टाकण्यात आलं. तो त्या घरातून सामान काढू शकला नाही किंवा त्या घरातले लाकूड सुद्धा काढू शकला नाही आणि आज ते आदिवासी कुटुंब भर पावसामध्ये उघड्यावर पडलेलं आहे. आम्हाला या ठिकाणी खेद व्यक्त करायचा आहे की आज संपूर्ण जगात जागतिक आदिवासी दिन साजरा केला जातोय आणि या ठिकाणी महायुतीचं सरकार या धुळे जिल्ह्यामध्ये आदिवासींचं घर पाडून न हे करता विचार करता जाळून टाकलेलं आहे. असा क्रूर अत्याचार आज आदिवासी बांधवांवर चालू आहे. या घटनेचा महायुती सरकारचा मी या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो.